नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुरत येथून साखरपुडा करून परत येत असताना नवरदेवासह नवरदेवाची आई आणि त्याच्या चुलत बहिणीचा एका अपघातामध्ये मृत्यू झाल्याची घटना नुकतीच साक्रीजवळ घडली आहे. गाडीच्या चालकाला गाडी चालवत असताना डुलकी लागल्याने हा अपघात झाल्याचे कळते. मृत झालेले कुटुंब साक्री तालुक्यातील कासारे तसेच देवळा तालुक्यातील उमराणे येथील आहे. मृत नवरदेव विजय जाधव याच्यासह आई आणि चुलत बहिणीचा जागीच मृत्यू झाल्यामुळे दोन्ही गावांमध्ये शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये नवरदेवाचा जागीच मृत्यू झाला, सोबतच आई आणि चुलत बहिणीचाही मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अपघातामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले असून कारचाही चक्काचूर झाला आहे. मृत आणि जखमी व्यक्ती उमराणे येथील रहिवासी आहेत. या अपघातामुळे जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. चालकाचे गाडीवरून नियंत्रण सुटले आणि कार दुभाजकावर जाऊन आदळली. यामध्ये कारचा चक्काचूर झाला. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास दीड वाजता साक्री तालुक्यातील सुरपान फाटे फाट्यावर घडली. मृत आणि जखमी हे कासारे आणि उमराणे येथील रहिवासी आहेत. कासारे येथील जाधव कुटुंब साखरपुड्यासाठी सकाळी साडेसातला कासारेवरून सुरतला गेले होते. तिथे विजय रघुनाथ जाधव याचा साखरपुडा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर ते नातेवाईकांसह मारुती इनोव्हा कारने सुर सुरतवरून कासारे गावाकडे परत निघाले होते. मध्यरात्री दीडच्या सुमारास सुरपान फाटा येथे चालकाला डुलकी लागल्याने त्याचे कारवरील नियंत्रण सुटले आणि दुभाजकावर कार जाऊन आदळली. या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नवरदेवासह त्याची आई आणि चुलत बहिणीचा मृत्यू झाला, तर कारमधील इतर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. SCN NEWSसाठी प्रतिनिधी अमोल क्षीरसागर, सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.
बस्ताला जात होतो ना, सायकल भेटली. बस्ताला दे राहतात म्हणे. बस्ता करी राहतात बा असं.
कशाला ठोकायला होती ती आले?
बस्ताला जात होतो ना, सायकल भेटली. बस्ताला दे राहतात म्हणे. बस्ता करी राहतात बा असं.
चालू होता आता काम काय नाही.
कशाला ठोकायला होती ती आले?
हो का लाईट.